शुक्रवार एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी मुंबई येथील लघु उद्योग महामंडळ कार्यालयामध्ये पीपल रिपब्लिकन पार्टीचे राष्ट्रीय युवक कवाडे यांनी आपल्या महाराष्ट्र राज्य राज्यमंत्री दर्जाचा पदभार स्वीकारला यावेळी पीपल रिपब्लिकन पार्टीचे महाराष्ट्र युवक प्रदेशाध्यक्ष सोमनाथ भोसले राज्य उपाध्यक्ष मृणाल गोस्वामी राज्य संघटक कपिल लिंगायत ठाणे जिल्हाध्यक्ष प्रमोद टाले सोलापूर जिल्हाध्यक्ष अमित कांबळे सोलापूर शहराध्यक्ष शरणो हजारे सातारा जिल्हाध्यक्ष अनिल तुरकमारे पुणे जिल्हा युवक अध्यक्ष अमित सोनवणे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष अशोक कांबळे यांच्यासह इतर पदाधिकारी व लघु उद्योग महामंडळाचे सर्व प्रमुख प्रशासकीय अधिकारी यावेळी उपस्थित होते बाबासाहेब पार्टी yes, कवाडे आगे हम तुम्हारे साथ है। भाई तुम्हारे साथ है। अरे बोल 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 जय भीम बोल जय पीपल्स रिपब्लिकन पार्टी चा yes,